नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. हवामान थोडासा बदल झालेला आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्राच्या मध्यातून जालना, छत्रपती संभाजीनगर, परत सांगली, कोल्हापूर आणि इकडे हैदराबाद, सोलापूर साईडला विस्तारित झालेला दिसून होतो आणि त्याच ठिकाणी पावसाचे ढग व पाऊस पडतानाही दिसत आहे. साधारण हुबळीपासून हा पट्टा निघाला आहे. हुबळी बल्लारी पासून एक हैदराबादला कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि इकडून सोलापूर सांगलीचा मध्यभाग करत छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला या परिसरातून पुढे तो उत्तर भागात निघून गेलेला आहे. सद्यस्थिती पाहायला गेले तर विटा आणि सांगलीला हलकासा पाऊस चालू आहे आणि तो थोडा वेळ पडेल आणि उघडे पडेल. हिंगोली आणि जामखेड, जिंतूर, परभणी, माझगाव आणि नांदेड ह्या साईडला पावसाची शक्यता रात्रीतून बनताना दिसते. रिसोड, वाशिम आणि हिंगोली परिसरात सुद्धा पावसाची शक्यता बनत असताना दिसते. रात्रीतून थोड्या वेळासाठी पाऊस येईल. आणि तापमानचा पहाटेचा तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान थोडंसं आज थोडंसं जास्त वाटतं. सत्तावीस अठ्ठावीस ते एकोणतीस तीस सेंटीग्रेडपर्यंत तापमान राहील. सोलापूर जिल्ह्यात थोडासा पाऊस तापमानाचं प्रमाण जास्त राहील. इतरत्र प तापमान थोडं सोलापूर जिल्ह्यापेक्षा कमी राहील. साधारण पहाटे पहाटे इकडे गोवा कोल्हापूर साईडला आणि इकडे नांदेड, चंद्रपूर ह्या पट्ट्यात, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर ह्या पट्ट्यात ढगाळ हवामान परिस्थिती पहाटे पहाटे राहील. आणि गेवराई, माझगाव, बीड याला सकाळी सकाळी ढगाळ हवामान परिस्थिती म्हणून पावसाची शक्यता बनलेली आहे. गेवराईला गर्जना करत पाऊस पडेल असं सा मॉडेल दर्शवत आहे. तिथून पुढे जाऊन चिखलदरा आणि हे अचलपूर ह्या साईडला, अकोट ह्या साईडला सुद्धा गर्जना करत हलकासा पाऊस पडायची शक्यता दुपारच्या अगोदर म्हणजे सकाळी सकाळी तिथे बनत चाललेली दिसून येते. मोर्शी, वारुड आणि निमखेड ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि वाडी पुणे आणि कडे पण चा बऱ्या वाडी पुणे साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. अमरावती अमरावती, आर्वी, वर्धा, कोंडली ह्या परिसरात, नागपूर पट्ट्यात पावसाची तीव्रता उद्या जास्त वाटत आहे. यवतमाळ आणि आदिलाबाद ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. पुसाड, वाणी ह्या परिसरात सुद्धा <clears throat> पावसाची शक्यता बनत चालली. चंद्रपूर, गडचिरोली ह्या साईडला सुद्धा, माकोना ह्याही भागात पावसाची शक्यता उद्या जास्त वाटत आहे.
इकडे पाथर्डे आणि काढा ह्याही परिसरात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता दुपारपर्यंत वाटत आहे. दुपारी हवामानाचा म्हणजे तापमानाचा विचार करायला गेला बेचाळीस ते अडतीस, चाळीस, बेचाळीस, चाळीस, बेचाळीस से सेल्सिअस तापमान संपूर्ण महाराष्ट्रात राहील. आणि कर्नाटकात पाहायला गेलं तर कर्नाटकातसुद्धा तीच परिस्थिती आहे, अडतीस ते चाळीस, त्रेचाळीस सेंटीग्रेड तापमान राहील. एकंदरीत काय वादळी पाऊस आणि गारपीट आता मी जे पुढं सांगणार आहे ह्या भागात होण्याची शक्यता जास्त वाटत आहे. गोकाक पणजी दुपारनंतर हो बेळगाव ह्या पट्ट्यात, शिरसी ह्या पट्ट्यातसुद्धा चांगला पावसाची गर्जना उद्या बा पाहायला मिळेल. इकडे हे सांगलीचा सांगली नाही आहे, सांगली सातारा वगैरे ह्या ह्या सातारा जिल्ह्यातसुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली दिसून येते. इकडे वडूज, जेजुरी हाही पट्टा पावसाने चांगलाच व्यापणार आहे उद्या. या नगर, जा जामखेड, बीड आणि पाटण परिसर उद्या पावसाने व्यापणार आहे. जालना, शिरोल आणि इकडे चिखलदरा परिसरातसुद्धा पावसाची शक्यता चांगला वाटत आहे. परत लोणार, जिंतूर, हिंगोली याही परिसरात चांगला, गोंदिया परिसरात चांगला पाऊस आहे. अकोला, आर्वी ह्याही परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस, शिडॉल ह्या परिसरात चांगला पाऊस दिसून येतोय दुपारनंतर. आणि नेर, यवतमाळ ह्या परिसरात गारपीट होण्याची शक्यता उद्या वाटत आहे. <clears throat> का तर पावसाचं तीव्रता उद्या जास्त असेल आणि गारपीटसुद्धा <clears throat> होण्याची शक्यता वाटत आहे. असेच पावसासंबंधित सहाशे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.